ना ना ने ऑफिसांना सांगण्यात येते किंवा वयच्या सांगण्यात येते पाणुक सांगल्या जाता तुमचा तुम्हाला जे वर्सन वर्सन किती लागतं बाकी ते नाही पण मशीन नागाल्या बरोबर तुमचे अर्धे पैसे हा पण ते हा पे करता अर्धे पैसे दुसरं तुमचे हे आह खत बिल लागतं किंवा जे धाकणी असतो ती सुद्धा सगळं तुमच्या की काय हां शेती जे किती आली तुमची ती बंद दोन नका शेती आम्हाला जाय आता जे आम्ही दोन तीन आयोजन करतात ते आम्ही चार दोन जे करा आणि कसला भारसून सुद्धा सपोर्ट जाल्यार आम्ही तुमच्या बरोबर असा आणि कसले बाकीचे सुद्धा विषय आले जर तुम्ही सांगा आता एक बरं मेडिकल कॅम्प करतले हेल्थ कॅम्प जे डॉक्टर घेऊन येतले त्या टायम सांगता नाही गाडी भोव त्या सगळे तुम्ही या एक चश्मा म्हणून एक डॉक्टर एक सुद्धा आपत्तले दोळे तपासपाक आमी पळयता की चश्मा चष्मा फ्री मेटा पण सध्या तुम्ही हे सारे तुमच्या हा किती आणि विषय असले जर तुम्ही सांगा तुमकां ऑफिस संपूर्ण तुमची वॉरां जी आता तुमची नांवां घाला वॉरांना ती बरोवन द्या आमच्या ऑफिसांना कोणें घेया घ्या कडेन बसा तुम्ही महेशा कडेन एका घेवन बसा सगळ्यांची नांवां बघा किती जी व्यवहारांत हांडे कापणी असे आणि ह्याच्या पुढे सुद्धा आता नावरपास सोडतली पण शेतात फेब्रुवारी मार्च महिन्यात तुम्ही दुसरी कृषी काढला आहात पण ती माझ्याकडून हा हा किंवा आमच्यात सुद्धा नमता एकता मी ओबीसी फेब्रुवारी तुम्ही रेडी पहिली माझ्याकडे आणून दिया फाल्या नांगण आय दि क्रिशी कार्ड दिव कळ मशीनं ते म्हणतात पेडणे असं म्हणतात आणि दुसरेकडे आह म्हणतात तुम्ही फेब्रुवारी दीत नी सोय आता घरी वचपाची गरज हा मशिनं तुमकां पहिली पावत आता सुद्धा कापणी आता पळय ती किती न्हू तुमची कृषी कार्डा द्या सगळ्यांची काप कोणाची हा फुडची पेमेंट तो हा बसून पेमेंट करून दिता हां आता सगळी किती आता बरोबर दिया मला

पेडणे तालुका पण सांगता पेडणे तालुका म्हटल्या एक आमचा एक शेतकरी मोठ्या संख्येन आमचे शेतकरी असा जायते शेतकरी आमचे असे असे कॉस्ट पडत शेतकऱ्यांनी मागी ते असो असू नांगरणी कापणी असो किंवा जे खत असो आणि शेतकऱ्याक ते खूप मड होता भार होता जे असो पाऊस जे पडता पाऊस पडून जेव्हा खूपशे गेल्या वर्षा शेतकऱ्यांचे मोठ्या संख्येने नुकसान झाले त्यांना हा सरपंच असलो त्यांना हावे प्रत्यक्ष माझ्या विलेजीत प्रत्येक गावागावी वचून वचून लोकांची शेती जितली हानी झाल्या बरोखरत कोण दुःख दिसता कारण आमची सुद्धा शेती असा आम्ही स्वतः शेतीत वावरपी मनी आणि ह्या सगळ्या गोष्टींनी त्यांना इतले कष्ट करून त्यांची शेती जे पिढ्यार जाता त्यांना खरोखर एक शेतकऱ्याचे जे मनोबल असता पण जे शेती करण्याचे असं पण तो खरोखरच वाईट दिसता आणि ते असे चित्तात मनात की कित्याक शेती करून किती फायदो असा म्हणून पुढे फुडें शेती मागे ते करपाचे बंद जाता सो ह्या शेतकऱ्यांक जर जाय जाल्यार खरोखरच आम्ही जे आमकां निवडून हाडतात लोक एक कर्तव्य असतं जे सोशल वर्क म्हणतात कसे निवडणूक निवडून बरोबर खुर्चेर बसलो फुडल्या निवडणुकीत परत त्यांना येऊ मतदान झाला हे नू तर एक त्यांचे मेन मुख्य प्रामुख्यान त्यांचा विषय असा त्या त्या ते अभिषेकात गेले आता दोन हजार बावीसच्या जे जे शेतकरी आमचे आसात नांगरणी कापणी असो किंवा जे खत असो या गोष्टी आम्ही त्यांना एक सपोर्ट करतात आज आम्ही प्रत्येक विलेजींनी मागीर मग असो केली असो मोरजी असो आणि त्यांच्या प्रत्येकाचो विविध विषय असा आणि हांव वेळोवेळी जेन्ना सांगता जे प्रॅस माध्यमातून जे काजू मागे ते बाकीचे इतर फार्मर्स असतात हांव थोडेच एक डिक्लेर करून दिवस सोता की जे जेन्ना आमचो एक शेतकरी शेतकरी म्हणल्यार शेतीच करता असो न्हू मागीर ती भाजी पालो असो नाल्यार मागीर बाकीचे आमी मिरची बी मोठ्या संख्येन आमी लागवड करता जे वर्सभरा जेन्ना बऱ्या पैकी एक शेतकरी आपली बरी शेती शिति करता शेती तशी न्हू मागीर मिरची मागीर बाकीचे जे भाजी पालो असो जाल्यार आनी कितें गोश्टी हे जेन्ना करता तेन्ना एक तेंकां प्रोत्साहन दिवपाक लागून एक बऱ्या पैकी एक आमच्या क्लबा मार्फत आमी तेंकां एक मांद्रे कॉन्स्टिट्युंसी म्हणजे अवॉर्ड दोरपूक सोदता की बेस्ट शेतकरी असो म्हणून आणि तो आता जर हा ॲनाउंस करू सोदता की मांद्रे विलेजी मांद्रे कॉन्स्टिट्युंसी टोटल जितले आमच्या नऊ विलेजी आसा, जो शेतकरी शेती करता मागे ती भाजी लागवड करतात इतर जे शेती जे कसो जी जमीन म्हणतात ती कल्टिवेट जे, जे कल्टिव्हेट करतात ते मिरसांव असो हे प्रत्येक हेचो त्यांच्यानी फ्रॉम ह्या पावसाळ्यात जे जुलै महिनो टील नेक्स्ट पर्यंत जे जे उपक्रम जे शेतकरी करता त्यांना हांव अनाऊन्स आता करू शकता जो बेस्ट शेतकरी जेन्ना आम्ही निवड करतले आम्ही स्वता वचून पळयतले शेती कोणा कोणाची खाय कसे लायला या वर्षाभरा भर त्यांचे फोटोग्राफ आमकां आमच्या ऑफिसान सबमीट करचे त्यांना एक आताच हा अनाऊन्स करता एक बेस्ट शेतकरी म्हणून ट्वेंटी थावजंड थाऊजंड म्हज्या कडल्यान माझ्या क्लबा कडल्यान सिद्धिविनायक स्पोर्ट एन्ड कल्चरल क्लब या क्लबाकडल्या त्यांना पंचवीस हजाराचे बक्षीस मिळते बेस्ट शेतकरी म्हणून आम्ही अवॉर्ड देतले शेतीत असे नो नांगरणी तरवत लायता पण तेच न सगळे शेतकरी शेती शेतीक लावून आम्ही म्हटलं तसे बेस्ट शेतकरी म्हणू शकता मिरचीचे लागवड असतं मागीर भाजी पलो परतून एकदा सुद्धा इतर गोष्टी जो आता फोटोग्राफ मारून त्या शेतीन राहून फोटोग्राफ मारून आमच्या ऑफिसात हर सबमिट करचे आपले फोटोग्राफ त्याच्यानंतर आम्ही नेक्स्ट म्हणजे चतुर्थीच्या दिसांनी ऑन द चतुर्थी दिसा टू थाऊजंड ट्वेंटी ते जे बेस्ट शेतकरी अवॉर्ड जो असा तो त्यांना शेतकऱ्याक दिले आता कितले टोटल शेतकऱ्यांक तुम्ही मदत केल्या पण आता जे हे विरणे आम्ही हे फेस त्रि फेस म्हणजे पहिले आमचे जे लोकल्स असले पण जे वॉर्डाचे मजे म्हणी त्यांना दिले सेकंड जी फेज असा पळय ती मांद्रे विलेजीन जे जे आमचे जे शेतकरी असा केल्ले आम्ही की केले कितें अडचण असा शेती कि करतात किंवा विषय असा जे पेस्टिस आसूं किंवा एक असो एक संपर्क साधो म्हणून त्या फेसीन दिला आय गो थर्ड फेज जे कोण उरलेले असा त्या कोणा दुखोवचे न आणि ती नावांची नावं सगळ्यांची घेतल्या जे आयज साधारण शंबर ते देडशी असतात ह शेतकरी तर त्यांना आमी आज सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो थँक्यू